बुद्ध जयंतीचे महत्त्व. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठी स्वतःचे घरदार सोडून ध्यान मार्ग आणि तपश्चर्येचा मार्गही अनुभवला. मात्र वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्गही सापडला. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. बौद्ध धर्म हा अगदी साधा, समजण्यास सोपा, नैतिक तत्वांवर निष्ठा ठेवणारा व मानवता, करुणा व समानता यांचा पुरस्कार करणारा असा होता. या काळात बुद्ध हा असामान्य गुणवत्ता असलेला पण मानवदेह धारण करणाराच मानला जात होता. त्यांना बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले. म्हणजे त्यांना या जगात कोणती अबाधित सत्ये आहेत व जगाचे रहाटगाडे कसे चालते यासंबंधीचे ज्ञान प्राप्त झाले. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तिन्ही घटना झाल्या आहेत. गौतम बुद्ध यांची थोडक्यात माहिती आता बघूया आपण. गौतम बुद्ध हे एक प्रसिद्ध भारतीय तत्त्वज्ञानी आणि धार्मिक नेता होते, ज्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. ते शाक्य कुळात जन्मले आणि त्यांचे नाव सिद्धार्थ होते. पण त्यांनी ज्ञानप्राप्तीसाठी गृहस्थ जीवन त्यागले आणि भटकंती तपस्वी म्हणून जगले. त्यांनी कठोर तपस्या आणि ध्यान केले आणि अखेरीस त्यांना बोधगया येथे निर्वाण प्राप्त झाले. बुद्धांच्या जीवनातील काही मुख्य गोष्टी. जन्म. सिद्धार्थ म्हणजेच गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी येथे झाला, जे सध्या नेपाळमध्ये आहे. त्यांचे वडील राजा शुद्धोधन आणि आई महामाया होत्या. त्यांचे गृहस्थ जीवन. सिद्धार्थने एक राजपुत्र म्हणून जीवन जगले, पण त्यांना दुःखाचे स्वरूप दिसले आणि त्यांनी आपले गृहस्थ जीवन सोडून तपस्वी म्हणून जगण्याचा निर्णय घेतला. त्यांनी केलेली तपस्या. सिद्धार्थने कठोर तपस्या केली, पण त्यांनी असा मार्ग शोधला की दुःख आणि इच्छा यातून मुक्त होऊन शांती मिळवता येते. त्यांना झालेली ज्ञानप्राप्ती. बोधगया येथे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी आपल्या ज्ञानाने लोकांना दुःखातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवला. त्यांनी दिलेली शिकवण. बुद्धांनी लोकांना दया, प्रेम, करुणा आणि शांतता या मूल्यांवर आधारित जीवन जगण्याचा उपदेश केला. त्यांनी मध्यम मार्ग, अष्टांगिक मार्ग शिकवला, जो दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. बौद्ध धर्म. बुद्धांच्या शिकवणीवरून बौद्ध धर्माची स्थापना झाली आणि आज जगभरात अनेक लोक या धर्माचे पालन करतात. मृत्यू म्हणजेच निर्वाण.
बुद्ध 80 वर्षाचे झाल्यानंतर त्यांचे निर्वाण झाले. निर्वाण म्हणजे दुःखातून मुक्त होणे आणि शांती मिळवणे. बुद्धांनी आपल्या शिकवणींद्वारे जगाला शांतता आणि ज्ञानाचा मार्ग दाखवला. बुद्धांनी दाखवलेला अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी सांगितलेला मार्ग, ज्यामध्ये योग्य दृष्टी, योग्य विचार, योग्य वाणी, योग्य कर्म, योग्य जीवन आणि योग्य ध्यान यांचा समावेश आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.